देशमुख बोलतोय.
बोला ना सर.
मी the- दही सावळीला आलो होतो बावनेंकडे.
हो सर, हो सर, हो सर.
त्यांच्या काय झालं केसच्या पद्धतीचं काय झालं त्यांच्या?
कोणत्या सर?
हे आत्महत्या ज्या केली द- दही दही सावळीला.
हो, आपण प्राथमिक अहवाल पाठवलाय सर.
हा.
त्यांच्या शेतकरी आत्महत्यामध्ये घेऊ ना सर आपण.
हा, ते पहा तेवढी जरा.
आमचे मंडळ अधिकारी वगैरे जाऊन भेटूनही आले त्यांना. शेतकरी आत्महत्येचा प्रस्ताव जाईल आपला, म- मंजूर करून देऊ सर, काही अडचण नाही.
अच्छा, ठीक आहे, तेवढं करून घ्या जरा. गरीब कुटुंब आहे जरा, तेवढी जरा मदत होऊन जाईल त्यांना.
Yes sir, yes sir, yes. Yes sir, yes sir, yes.
लवकरात लवकर झालं पाहिजे एवढं पहा जरा.
Yes yes yes.
चालेल. मी आज YAVATMAL जिल्ह्यामध्ये महागाव तालुक्यामध्ये दही सावळी या गावामध्ये आलो आहे. या गावामध्ये शेतकऱ्यांनी दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. एकाच गावात दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. आज आपल्याला माहित आहे की शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट आहे. या शासनाने महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आता शेतकरी वाट पाहत आहेत की आमची कर्जमाफी राज्य शासन केव्हा करते, पण हे अजून राज्य शासन त्या बाबतीत निर्णय घ्यायला तयार नाही. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात दही सावळीमध्ये जशा एकाच गावात दोन आत्महत्या झाल्यात तशाच प्रकारच्या आत्महत्या आता मोठ्या प्रमाणात सर्वीकडे होणार आहे. अशा प्रकारची वाईट परिस्थिती आज शेतकऱ्यांची आहे. कापूस आपल्याला माहिती सोयाबीन हे संपूर्ण पाण्याखालती संपूर्ण आलेलं आहे आणि कापूस निघाल्या कापूस निघाल्यानंतर सुद्धा कापसाला काय भाव राहील याची सुद्धा आपल्याला कल्पना आहे. कारण की राज्य शासनाने अकरा टक्के जो आयात कर होता कापसावर, तो अकरा टक्के आयात कर शून्य टक्के केला. त्याच्यामुळे परदेशातला कापूस आता भारतातील, महाराष्ट्रातील आणि आपल्या कापसाला, आपल्या शेतकऱ्यांच्या कापसाला भाव राहणार नाही अशा प्रकारची सुद्धा परिस्थिती आहे. त्याच्यामुळे अशा शेतकरी अतिशय वाईट परिस्थितीमध्ये सापडलेला आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर शासनाने कर्जमाफी जाहीर केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना भरीव मदत अशी केली पाहिजे. एकरी पन्नास हेक्टर मदत केल्याशिवाय, एकरी पन्नास हजार रुपये एकर मदत केल्याशिवाय शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारणार सुधारणार नाही आणि आत्महत्या थांबणार नाही.